रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खटाव स्मशानभूमीसाठी सात लाखाचा निधी, बौद्ध समाजाने मानले पालकमंत्र्यांसह स्वीय सहाय्यकांचे आभार. खटाव तालुका मिरज येथे स्मशानभूमी शेडसाठी जनसुविधा योजनेतून सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात सुमारे सात लाख रुपये निधी मंजूर करून दिल्याबद्दल सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व त्यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब यादव यांचे खटाव येथील बौद्ध समाजाच्या वतीनं आभार मानण्यात आले आहेत.
खटाव तालुका मिरज येथे गेल्या शंभर वर्षापासून स्मशानभूमी शेड नसल्यामुळे अंत्यविधी करताना पावसाळ्यात अडचणी निर्माण होत होते. याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व त्यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब यादव यांना शिवसेना बांधकाम कामगार संघटनेचे तालुका प्रमुख परशुराम बनसोडे, हनुमंत कांबळे, तालुका संघटक किरण कांबळे, मिथुन कांबळे, दत्तू कांबळे, सोमलिंग कांबळे, रवींद्र कांबळे, माजी सरपंच शंकर कांबळे, सागर कदम, संजय कांबळे, शाखा प्रमुख विजय कांबळे यांनी भेट घेऊन याबाबत त्यांना माहिती दिली. त्यामुळे पालकमंत्र्यांनी त्यांच्या विशेष फंडातून जनसुविधा योजनेअंतर्गत सात लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिला आहे. त्यामुळे खटावमध्ये पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे बौद्ध समाजाच्या वतीनं डिजिटल फलक लावून आभार मानण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.